आज नायगाव विधानसभा सकल मराठा समाजाच्या वतीने निर्धार रॅली नायगाव येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे स्मरण करून श्रीक्षेत्र महादेव मंदिर गगनबीड येथे मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहत नायगाव विधानसभा मतदारसंघातील सकल मराठा समाजाच्या वतीने असा निर्धार करण्यात आला

छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीचं नमन करून आज श्रीक्षेत्र महादेव गंगनगेडी या ठिकाणी मोठ्या संख्येने तरुण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या सर्व आमच्या आजचा जो काही निर्धार आहे समाजाचा या सकल मराठा जी काही प्रामाणिक भावना आहेत ती मनदेवांच्या आदेशानुसार या राज्यामध्ये करणाऱ्या काळामध्ये लढ्यामध्ये यश मनावर तसं न आल्याकारणाने मनोदांच्या आदेशानुसार नायगाव विधानसभा या ठिकाणी क्रांतिकारी विधानसभा म्हणून मनोदांच्या आशीर्वादाने आम्हा सर्वांना मराठा सेवक म्हणून आम्ही काम काम करणार आहोत आणि या नायगाव मराठा सकल मराठा समाजाचा जो कोणी मनोदांच्या आशीर्वादाने दगड जरी त्यांनी दिला तरी त्याला निवडून आणण्याची इमानित बाऱ्या भाजीवाची शपथ घेऊन आम्ही आज सर्वजण उपस्थित करून आम्ही माझ्यावरती शपथ या ठिकाणी घेण्यासाठी जमलो